काय खरं नाही माय, बशा कते काय कत पुरा किचन नासोडा लायता काय असणं. एक दिवस बाहेर गाव गई नाही त्याने पाय पसारा करता असणे दोन्ही बापले कसते.
काय वा अक्का, काय करायनी?
काय नाही, तुम्हाला त्या उष्ट पाष्ट आवरे राहू.
कसा ना उष्ट पाष्ट, सर्व तर व्यवस्थित छे.
हा ना, व्यवस्थित छे ना. बशा कथा त्या ड्रायव्हर कथा तर काय कत पुरा किचन नाही कर टाकत ना. एक दिवस बाहेर गाव गई नाही माणूस तो.
जाऊ दे मग रे, वय जाय ना मग.
हा ना, तुमले करणं पडत नाही ना, मग वय जाय ना.
अय अक्का, मी काय सांगी रानू?
काय सांगितलं ना?
अहो अक्का, आम्ही शाळेत सहल जाय राहिनी.
जाऊ दे ना, आपले काय त्यांना सुख दुःख सहल द्याय नाही तर.
अहो अक्का, तसे नाही सांगी रानू, शाळे सहल जाय राहिनी बा असे सांगी रानू.
जाऊ दे ना मग, शाळेने सल द्याय ना, जाऊ दे ना, आपले काय घेण्याशी.
तसे नाही वा अक्का, माले बी जावांचे सहलले.
काय जे कुठे जावांचे? आताच कांदा लावायचे तर म्हणे सहले जावांचे बाळा कोणती?
आप्पा देगी ना.
हा कोडा अवधार तो ना आप्पा.
अय अक्का, जाऊ दे ना व.
नाही सांगेन तुला एक टाइम.
अय अक्का, जाऊ दे ना व, एकदम लांब जाय राहिनी सहल.
फी बी किती शे?
काय जास्त नाही शे, साडेतीन हजार रुपये शे फक्त.
काय जे साडेतीन हजार रुपया?
हा, जास्त काहीच नाही शे, मी तुला पहिले सांगितलं. मग जाऊ ना.
ताण तुला आप्पा विचार घे मग पाय.
Two hours later.
सोन्या, अय सोन्या, कथा काय रे, इकडे ये.
काय हो आप्पा, काय जे?
अरे सुकाळी ना शाळा जात नाही ते जात नाही, तो तिकडे बैल सुटी घ्या, एवढं बी लक्ष ठेवता येत नाही, खावा ना शकत एवढा.
मी तर सकाळी बांधी गेलो होतो.
काय बांधी होता आणि काय नाही, आता बांधी बोलू मी तो बैल.
कस काय सुट घ्या काय माहिती मग.
आज तर बयान शांतता काय राहणार ना, काय उपात बिपात करी म्हणा.
काय नाही उपात करी म्हणा तो त्याला कनी सले जावांची.
मग जावाय ना लगेच जावांच्या का त्याले?
परून दे जावांचे परून दिस.
या बारा कोणती?
तुम्ही जी घ्यावा ना.
हा इकडे म्हणा अडकस ना चुरावू द्यावा ना, तू तिकडे मजा मारा ना.
कसा नाही मजा मग शाळेत जावा ना, मग सहले बी जावा नाही का कधी नवत जास वर्षातून एक टाइम.
आणि आता जाय म्हणता ना तू दोन तीन महिना जाय आता ते.
अहो आपा, ती गावातल्या गावात मिरवणूक काढी होती त्यासनं, ती थोडी सहल होती.
असे राहस का?
हा मग जाऊ का?
फी बी कितलीशी?
काय नाही हो, आपा एकदम कमी शे डायरेक्ट, तुम्ही डायरेक्ट लगेच दे टाकशात.
हा का?
साडेतीन हजार रुपये शे फक्त.
काय शे साडेतीन हजार रुपया? अरे का झाडे लागतस का पैसा ना रे? का झाड बीड शे तू इंदळीन देवाले?
चार हजार रुपये शे ना, जास्त काही नाही ना.
आता पावत साडेतीन सांगस, गडीक मा तीन सांगस.
मग त्या वरला पाचशे रुपये खर्च आले.
तुला काय इथला खावा लागस का पाचशे रुपया खर्चल घे चालना तर?
पाचशे रुपये म्हणजे खर्च लागत बा, असे काही वस्तू बिस्तू घेणार जात.
काय नाही, कुठे जावा नाही. त्या वावरातले पाणी भरणं शे तेवढा भरलंय, मग पाऊस जावा ना का नाही?
हो आप्पा, जाऊ द्या ना.
दादा, पोरे एवढं रावण करा ना, जाऊ देवा, कधी नव्हत कुठे जाई ना तर.
असे म्हणस का? चाल ये मग जाई.
भाऊ सोन, तुम्ही बी शाळाने सहल जात होई तर आपला कमेंट मा सांगा तुम्ही कोणता गाव ना शेतस.
आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन वशात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करी घ्या.
भाऊसंग कुठे तुम्ही पण सहल्या जात वशात तर सावकाश जा. या येडानागत घाईघाई करू नका आणि सुरक्षित जा.
आणि भाऊ सोन, वायबार खर्च अजिबात करू नका.
आपला व्हिडिओला शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.